नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 22 मार्च रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शेतकरीच्या पण गाय दाखवणार आहोत आणि काही व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चाळीसगावच्या बाजारामध्ये HF Jersey, गावरान, HF cross, Jersey cross अशा जातीच्या गाई वगैरे बाजारामध्ये आलेले असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण गाई दाखवणार आहोत, व्यापाऱ्यांच्या पण आहे गाई दाखवणार. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला आपण मेहून बारीजवळ भूर गाव आहे, तिथले व्यापारी त्यांच्या तुम्हाला आपण गाई वगैरे दाखवतोय. आता गाई वगैरे बघा तुम्ही, गाईंची क्वालिटी वगैरे बघून घ्या. त्यांच्याकडे मित्रांनो नेहमी टॉप क्वालिटीच्या 15 लिटरपासून तर 20-25 लिटरच्या दुधाला चालणाऱ्या गाई असतात. आता गाईंची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. नमस्कार प्रवीण भाऊ, किती गाई आज आपल्याकडं?
नमस्कार विजयदा. आज बाजाराला तीन आहे.
3 आहे का?
ही चार दात, ही सहा दात, ही करदात.
करतात तिकडची आहे का? बरोबर.
दोघं गावबंती जणले तिला आता 17-18 लिटर दूध रेडी.
हिला 17-18 दूध रेडी आहे का?
आता रेडी मध्ये ही गाभण.
बरोबर. ही गाभण आहे का? तर बघा मित्रांनो, आता ही गाभण आहे, 5-6 दिवसाची कच्ची गाय आहे.
5-7 दिवसात. आता म्हणणं महेश आहे.
ही बघा गायची क्वालिटी बघा, कास वगैरे बघा तुम्ही, सड वगैरे बघू शकता तुम्ही.
थांबू दे.
हे बघा कास बघा तुम्ही,
लय गरीब, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे. किती दिवस बाकी प्रवीण भाईला?
5-7 दिवस गेले.
फक्त 5-6 दिवस घेईल.
वरची दिवस जातील बरोबर.
आणि कशी चालली दुधाला आपला अंदाज?
20 प्लस चला पाहिजे. मोठी काय मोठ्या मापाची.
20 प्लस असं आहे का? तर बघा मित्रांनो, मोठी गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे, 20 प्लस दुधाला चालणारी गाय असणार आहे मित्रांनो. गाय वगैरे बघा तुम्ही, गायची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीची गाय आहे. बरं घे बघ, हे बघा मित्रांनो, कास वगैरे बघा तुम्ही, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. किती वेळ आला ही?
दुसऱ्यामध्ये
हे आता दुसऱ्यामध्ये आहे का? काय सांगायला भाव वगैरे हिचा?
सांगायचे फक्त 80,000.
सांगायला 80,000चा भाव आहे.
व्यवहारात इकडे तिकडे होऊन दिला.
व्यवहारात इकडे तिकडे होणार आहे.
100% होणार आहे.
बरोबर, 20 प्लस चालेल ती दुधाला.
100% चालू पाहिजे. गाईला बागलं लई खाली लई भारी.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, गाई बघू शकता तुम्ही.
सोड पहिला रोवासी, पहिला रो, पहिला
आता बघा मित्रांनो, आता ही पहिल्यामध्ये
पहिला रोवासी.
ही पण गाभण आहे. गाय बघा आता तुम्ही, हाईट बघा गायची, माप वगैरे बघून घ्या तुम्ही.
खाली सड पारंब्या एकदम साईड आहे.
अरे वा, हिला किती दिवस बाकी प्रवीण भाऊ?
10-12 दिवस टाइम आहे तिला.
हिला 10-12. हिचा अंदाज काय वाटतो तुम्हाला?
15-16 झाला पहिला रो असले पण गरीब इतकी. ये बा कधी बसा
हे बघा, तर बघा मित्रांनो, गरीब बघा किती गरीब आहे.
लई लागणार. एक साईडला गेला वर अशी
गाईचं हाईट वगैरे बघा, फक्त पहिल्या वेताला आहे तरी 15 लिटर प्लस चालणार मित्रांनो ही गाय. जातीवंत गाय आणलेली आहे प्रवीण भाऊनी. हे बघा,
खाली सड पारंब्याला बी एक नंबर वास.
हे बघा,
सोड माय माय वास सोड. तिला ना पाणी पाच पाहिलं ना.
हे बघा. हिचा काय भाव आहे प्रवीण भाऊ सांगायला?
तिची सांगायला 80,000
हिचा पण 80,000चा भाव आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्याच वेताची.
जास्त सांगायचं नाही आज.
बरोबर बरोबर. कुठली खरेदी वगैरे आपली?
एक खेड्यावरची बाकीच्या लोही मार्केटच्या
असं आहे का? बरोबर.
मोठे असो.
हे कधी झाली होती?
हिला 8-9 दिवस झाले.
8-9 दिवस झालेले. आता किती तिला पक्क दूध?
18 सांगतो पण 17ची काय बोली राहील, बोली राहील 8.5 8.5ची.
17ची बोली राहील आपल्याकडून.
एक सर स्पेशल बच्चाला पाजून.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 17 लिटरची बोली राहणार आहे.
आणि विशेष म्हणजे दोघं जण दोघं काढून दूध काढतात तिचं, तिकून तिकून सागर बस तिकून असं
हा हा, असं आहे का? एकदम गरीब आहे. बरोबर बरोबर. तर बघा मित्र, बिगर बावल्याच्या दोघी जण.
दोघं जण दूध काढायचं बिन बावल्याचं.
तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, फक्त दाताला 4 दाती आहे का?
चारच दात आहे पहिल्याला, चार दात. हा, अजून 2 लिटर दूध तारा 20 प्लस चालणार आहे.
20 प्लस चालणार आहे गाय.
हा,
तर गाई बघा मित्रांनो, एवढी जबरदस्त गाय आहे बघा. 17 लिटरची बोली राहणार आहे गायची. कास वगैरे बघून घ्या, कासवर तुम्हाला एक अंदाज लागून जाणार आहे गाईचा. तिचा काय वगैरे भाव सांगायचा?
हिचे सांगायला 80,000.
तिचा पण 80चा भाव आहे.
आज सर्वचा 80चा भाव सांगून दिला सगळ्यांना.
तिघी गाईंचा 80,000चा भाव सांगायचा आहे. बरं, तर प्रवीण भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
आता ही गायची 17ची बोली राहणार आहे आपल्याकडे.
बोली राहील डायरेक्ट 8.5 8.5ची.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, 17 लिटरची या गाईची बोली राहणार आहे. 18 लिटर दूध चालू आहे, पण भाऊ करत 17ची बोली राहील. गाई वगैरे बघून घ्या. तिघी गाईंचा 80,000चा भाव आहे. दोघी गाई गाभण आहे, एक मधली पहिल्या वेताची, ही दुसऱ्या वेताची. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे. मेहुणबारेजवळ 2-3 किलोमीटर अंतर त्यांचं गाव आहे बहुरगाव, तर तिथले आहेत मित्रांनो ते. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही, आता फुल असा बाजार भरलेला आहे, भरपूर गाय आलेल्या आहे बाजारामध्ये. आता आपण इथं काही मोजके शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील त्यांच्या गायींचे तुम्हाला आपण किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गाई वगैरे बघा मित्रांनो, जबरदस्त असा फुल असा बाजार भरलेला आहे आजचा. आता गावानी मित्रांनो, हे गाय बघा तुम्ही.
15 दिन लढत नाही भाऊ.
15 दिवस बाकी का या गाईला? काय किंमत वगैरे या गायची?
55,000 रुपये.
55,000 सांगायला आहे का? कुठले भाऊ तुम्ही? वाकडीचे आहे का? काही व्यापार आहे का आपला? काही एक आणली का आज?
आज दोन या.
दोन आहे का? काय नाव तुमचं?
हा, विश्वास भगवान पाटील.
नाव तुमचं? नंबर बोला बरं तुमचा.
9049 40 40 13.
हा, घ्या बरं शिवाय. 15 दिवस बाकी का अजून? तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, 15 दिवस बाकी गायला.
हा चल, मला चुकायला तुला जावं, तुम्ही अक्कल दाव माले.
ये रे इकडे रे.
त्यांना अक्कल दाखव, तुम्ही अक्कल दा, तुम्ही अक्कल दा, नको तुम्ही अक्कल दा,
<laughs>
तुम्ही अक्कल. 45ला मागितले.
जे आहे ते सांगा. 45ला मागितली का? बरं,
बोल ना, काय तर बोल लवकर. बोल ना.
बेनकार भक्तन मोकळं बोल. 200 नको, 100 निकाल.
100 दे ना.
समाधान दादा बोला.
अरे अरे घाबरू नको, मला घाबरू नका. बोल. 55,000.
45,000.
53 दे.
46,000.
50 दे.
48 देवा नाही दादा.
49 लेवा ने. देख 49 लेवा.
48 देवा नाही का?
दे जाऊ दे म्हणून मोका बोल. दिली हो का?
दिली का हो?
दिले दिले.
कितीला दिली?
49 ला.
49ला दिलेली आहे का?
1000 कमी 50ला.
1000 कमी 50ला दिलेली आहे का? तर बघा मित्रांनो, 1050, 1000 कमी 50ला दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही गाय वगैरे बघा आता तुम्ही.
पारोटी का ना?
बोरकुड मानवचे व्यापारी त्यांनी गाय आणलेली.
3 महिने लावा नाही.
3 महिन्याची लावण आहे. दूध किती येईल आता?
दूध 5-5 लिटर दूध, दोन टाइम 10 लिटर दूध.
बरं, काय किंमत वगैरेची?
ती सांगायचे 35,000 रुपये.
सांगायला 35,000 रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
3 महिन्याची लागण पण आहे ती.
3 महिने लावा नाही.
बरं बरं, तुमचा नंबर बोला.
8407980323.
किती जावप्याची गाय?
तिसरा चौथा आली.
तिसऱ्यामध्ये. तर बघा मित्रांनो, पारोटी जर तुम्हाला खरेदी करायची असेल संपर्क करा. दूध पण आहे गाईला, लागण पण आहे. हे बघा गाय बघा तुम्ही. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, 3 महिन्याची लावण आहे.
3 महिन्याची लावा नाही.
हे बघा गाय बघा तुम्ही.
तू ये ना कोण फास्ट कोण बरं मग तू असा चावल.
आता बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल असा बाजार भरलेला आहे. आता काही तर काही एवढ्या गाईमध्ये काही आपण काही प्रत्येक गायचा काही व्हिडिओ बनवू शकत नाही, पण त्यामुळे आपण एक अंदाजा तुम्हाला लागावा त्यासाठी आपण गायींची तुम्हाला आपण किमती वगैरे सांगणार आहोत. काय गाभण आहे का काका? किती दिवस बाकी?
एक महिना.
1 महिना बाकी का? 8 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 8 महिन्याची गाभण गाय आहे. किती किंमत आहे बाबा या गायची? किंमत किती?
45.
45,000. तर बघा मित्रांनो, 8 महिन्याची गाभण आहे, 1 महिना बाकी गाईला, 45,000 रुपये गायची किंमत आहे. कुठले बाबा तुम्ही?
बोल.
असं आहे का? चालेल बरं का. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही. शेतकरीचे काही तुम्हाला पण दाखवतोय. बघा इकडं पण काही गाई आहे. नमस्कार.
हो नाही हो शेठ, वस्तू कोणची ती? नाही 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 नाही.
हो का हो? द्या, जाऊ द्या. मी काही बोललो नाही.
गाय घ्या फक्त, गायला दूध पक्क आहे.
नाही
गाय न्या फक्त, गाय न्या फक्त. खाली वासरी तिच्या आल्या.
म्हणूनच येतोय. कधी गावडी तुमच्याकडून घेतली नाही म्हणूनच गावडी घेतोय.
हा, न्या फक्त वस्तू.
द्या, जाऊ द्या.
बोललो तुम्हाला, बोललो तुम्हाला, बोललो
नाही नाही अय काही वरतावर गाणं कर नका तुम्ही.
बोललो फक्त तुम्हाला, गाय न्या.
नंबर सांगा.
हा,
लावू का बच्चा? लावू का पहिले?
तुम्ही व्यवहार करा ना, तुम्हाला देतो ना.
झाला हो, आता काही नाही हो. पहिला हो.
जास्त जास्त काय तुम्हाला खटखट नाही.
अरे कटकट ना करा सकाळी सकाळी.
हे फक्त तुम्ही म्हणून पोटावाले म्हणून देऊ राहिलो,
त्याला बी एक नाही.
अरे मग एवढं घेत घेत कर.
पोटावाले म्हणून देऊ राहिलो. चार दात वासरी ती, चार दात वासरी.
अ सोयरे, मी गाय दिली, विषय संपला. एक कपडा बाधिकची गाय दिली.
अय काय तुम्ही ना वरचा वर बरोबर काम केलं.
दोघा जणांनी बरोबर मला हे केलं बरं का. हो, द्या त्यांना वासरू लावून.
मग बच्चा लाव पहिले तडले तडलं मान आपला या थेट बच्चा लावून आणि तुम्ही कोणाला धाडताय?
द्या ना तिकडे द्या ना.
बच्चा लावायला
हा, जा, मारा जा.
तर मित्रांनो, आता या गाईचा व्यवहार झालेला आहे, आपण त्यांना विचारणार आहोत.
नाही, हा, नाही नाही नाही.
कसा झाला व्यवहार गाईचा?
ती 25,000 रुपयाला दिली. हा, पारटी होती 3 महिन्याची.
25,000ला दिलेली का? लागलेली होती का?
एक महिन्याची भरलेली होती.
एक महिन्याची भरलेली होती का? आणि दूध किती होतं?
दूध 8 लिटर पक्क दूध होतं. 4 दात कालवड होतं.
8 लिटर पक्क दूध होतं का? बरं बरं. त्या पण आपली आहे का?
इथून इकडं आपल्यावाल्या आहे.
इथून आपली आहे का?
काय
या कशी आहे आपण?
ही ताजी जनलेली आहे.
हां हां, असं आहे का?
चिकावर आहे. 15-16 लिटर चिक आहे, खाली वासरी आहे.
हां हां.
दुसऱ्या वेताला आहे. ही पारटी आहे, ही पारटी आहे. हिला 2-1 महिन्याची भरलेली आहे.
ही 2 महिन्याची भरलेली आहे.
हा, ती पलीकडची आहे, ती 3 महिन्याची तपासून आहे.
हां, तपासून आहे.
8 लिटरची सर्व काही हिशोबामध्ये.
बरोबर बरोबर. काय एक भाव वगैरे आपल्याकडे गाईंचा?
हिच्यावाले आपण 65,000 रुपये सांगतोय.
तिचे 65 सांगू राहिले.
15 लिटर, 15 लिटरची बोली भेटेल तिच्यावाली.
15 लिटरची बोली राहणार आहे.
ही गाय पारटी आहे, पण हिला 8 लिटरची बोली भेटेल तुम्हाला.
हां हां, 8 लिटरची बोली राहील हिला.
हिच्यावाले आपण 25,000 रुपये किंमत सांगतोय.
25,000 सांगू राहिला.
ही ही मधली गाय आहे.
ही मधली
हा, ही 2 महिन्याची भरलेली आहे.
ही 2 महिन्याची भरलेली, 8-9 लिटर दूध पक्क आहे.
हिला 8-9 लिटर दूध पक्क आहे. 8 लिटरची बोली भेटेल तुम्हाला.
8 लिटरची बोली राहील.
हो, 8 लिटरची बोली भेटेल.
हिचा काय भाव वगैरे हिचा?
हिच्यावाले सांगायला 27,000 रुपये.
27 सांगायला आहे तिला. बरं बरं, तुमचा नाव नंबर सांगा.
कमी जास्त होईल व्यवहारात. प्रसाद चव्हाण, 7775890616.
गाव तुमचं?
गाव कोपरगाव.
कोपरगावचे आहे का?
हा.
बरं. तर बघा मित्रांनो, कोपरगावचे व्यापारी नेहमी त्यांच्याकडे गाय असतात. जर तुम्हाला पारोट्या गाई खरेदी करायचं असेल त्या पण असतात, चांगल्या ताज्या दुधवाल्या पण गाई असतात त्यांच्याकडं. तर आपण नंबर दिलेला आहे, तर संपर्क करून घ्या. चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, गाई तर भरपूर आलेली आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर नक्की या पुढच्या बाजाराला. आता कसं आहे, गर्दी जास्त आहे, व्हिडिओ बनवता येत नाही इथं गर्दीमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.